ब्रेकनंतर सोलापुरातनं एका भीषण अपघाताची बातमी आहे. सोलापूर पुणे महामार्गावर टँकर आणि ट्रकचा भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. या अपघातामध्ये पाच जण जागीच ठार झाले तर सहा जण जखमी झालेले आहेत. हा अपघात उजनी धरणाच्या समोर भीमानगर येथे घडलेला आहे. भीमा नदी पुलावर रोडचं काम चालू असल्यानं एकेरी वाहतूक सुरू होती, मात्र याचा अंदाज न आल्यानं हा अपघात घडलेला आहे. अपघातात जखमी झालेल्यांना तातडीनं इंदापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात हलवण्यात आलेलं आहे. मळीनं भरलेला टँकर इंदापूरकडून सोलापूरकडे निघाला होता, तर तांदूळाची वाहतूक करणारा ट्रक हा सोलापूरकडून पुण्याकडे जात होता, त्यावेळी हा अपघात झालेला आहे. सोलापुरात हा भीषण अपघात झालेला आहे. पाच जणांचा या अपघातामध्ये मृत्यू झालेला आहे, तर सहा जण गंभीर जखमी झालेले आहेत. उजनी धरणासमोर भीमानगर इथे हा अपघात घडलेला आहे. भीमा नदी पुलावर रोडचं काम चालू असल्यानं एकेरी वाहतूक सुरू आहे आणि त्यामुळे टँकर आणि ट्रकची समोरासमोर धडक होऊन हा भीषण अपघात झालेला आहे. जखमी असलेल्या सहा जणांवर सध्या रुग्णालयात उपचार केले जातात. अधिक अपडेट्स घेऊयात, आमचे प्रतिनिधी भारत नागणे आपल्या बरोबर आहेत. भारत, सहा जण जखमी असल्याची माहिती आहे, त्यांच्या प्रकृतीबद्दल काय अपडेट्स आहेत?
करोना रात्री सोलापूर पुणे राष्ट्रीय महामार्गावरती भीमानगर जवळ दोन वाहनांमध्ये एक ट्रक आणि एक टँकरचा जोरदार अपघात झाला. या अपघातामध्ये पाच जण ठार झालेले आहेत आणि सहा जण जखमी झालेले आहेत. दुर्दैवाने यामध्ये दोन्ही चालकांचा मृत्यू झालेला आहे. या ट्रकमध्ये काही प्रवासी होते, हे सगळे प्रवासी उस्मानाबाद, उमरगा या भागातले आहेत, ते ठार झालेले आहेत. आणि माळशिरसमधील एक टँकर ट्रक चालक कवडे म्हणून आहे, तो पण यामध्ये अपघातामध्ये ठार झालेला आहे. तर सगळ्या जखमींना इंदापूर आणि टेंभुर्णीच्या या खासगी रुग्णालयामध्ये दाखल केलेला आहे.
भारत, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.